श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांना नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज आपण आणखी एक असा नवीन विषय घेऊन आलेला आहे, जेणेकरून बौद्ध धम्मामध्ये श्रावण पौर्णिमेचं महत्त्व काय या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. कृपया आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि धम्माच्या सत्कार्यासाठी आपण आम्हाला प्रोत्साहन द्याल अशी अपेक्षा करून मी सुरुवात करीत आहे. बौद्ध धम्मात प्रत्येक पौर्णिमेला विशेष असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जगातील बौद्ध राष्ट्रामध्ये पौर्णिमा श्रद्धेने पाळली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले असता पौर्णिमेला आकाशात मंद वारा वाहत असतो, चंद्राचा आकार पूर्ण वाटोळा असतो आणि त्याचा प्रकाशही आपणाला म्हणजेच सुखावत असतो. त्याचप्रमाणे सागराला भरती येते. भरती येणे म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीशी पौर्णिमेच्या चंद्राचा आप, आप म्हणजेच पाण्याचा तेज, वायू आणि पृथ्वीचा संबंध येणे. त्याचप्रमाणे ज्या धातूचे आपले शरीर बनले आहे त्यामध्ये हे सर्व तत्वे असल्याने व आपण पृथ्वीवरच राहत असल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पृथ्वीवरील प्रत्येक सजीवांचा यामध्ये अंतर्भाव होतो. या दिवशी पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे व उपोसथ व्रताच्या आचरणाने मानवाला तसेच नैतिक व्यवस्थेला खूपच फायदा होतो. मानवाने कुशल कर्म केले तर मानवाला कुशल फळ मिळते, तसेच ते कुशल फळ मिळण्यासाठी नैतिक व्यवस्था ही कुशल असावी लागते. कर्म हे नैतिक व्यवस्था राखतात तर कर्म हे मानवाकडून केली जात असल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मानवावर हा भार सोपविला गेला आहे. तेव्हा मानव हाच केंद्रबिंदू असल्याने मानवाने कुशल कर्म केले तर मानवता सुखी होईल. त्यासाठी बौद्ध धम्मातील माध्यम मार्गाने धम्माचरण करणे तितकेच गरजेचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी त्रिरत्नवंदना, त्रिरत्न पंचशील इत्यादी ग्रहण केले जाते. उपोसथ व्रत पाळले जाते. त्याच दिवशी बुद्धविहारात जाऊन तथागतांना अगरबत्ती, मेणबत्ती लावून पुष्प अर्पण करून पंचांग प्रमाण केला जातो. बौद्ध धम्मातील पवित्र ग्रंथाचे वाचन केले जाते. भंतेकडून धम्मदेशना ग्रहण करून त्यांना भोजनदान, संपत्तीदान केले जाते. शक्य झाल्यास चिवरदान करावे, ते पवित्र मानले जाते. तथागत गौतम बुद्धाच्या शिकवणीमधील धम्मजीवनात सिद्धार्थ गौतमाच्या जीवनापासून महापरिनिर्वाणाच्या अंतिम क्षणापर्यंत पौर्णिमेचाच दिवस कारणीभूत असल्याचे धम्मजीवनात बौद्ध उपासक उपासिकांना पौर्णिमेचे महत्त्व अपरंपार आणि अपूर्व असेच आहे.
पौर्णिमा म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्लपक्षीय पंधरावा दिवस होय. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजेच प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्याकरिता बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्ण चंद्राचा प्रकाश स्पष्ट व शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्रप्रकाशाने शरीराला दाह होत नाही, उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणारा करणाराच असतो. पौर्णिमेला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे. तो म्हणजे भगवान बुद्धाचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व नैसर्गिक निर्मित वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा आणि उष्णतेचा लाभ अविरत छत्तीस तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आप, तेज व वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपकारक असल्यानेच प्रज्ञावंत तथागत जगद्गुरू भगवान बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उदात्त शिकवणीमुळेच आपणास लाभले आहेत. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमा अत्यंत पवित्र मानले जाते. वर्षातील एकूण बारा पौर्णिमेचे महत्त्व पण विशेष असं मानलं गेलं जाते. पण चला मित्रांनो, यामध्ये आज आपण श्रावण पौर्णिमा म्हणजे काय, श्रावण पौर्णिमेच्या दिवशी काय महत्त्व आहे. वाराणसीमध्ये काश्यप बंधू हे कुटुंब राहत होते. तीन भाऊ होते. ते उच्च विद्ये विभूषित कर्मठ धार्मिक जीवन जगत होते. त्या तीन भावांची नावे उर्वेला कश्यप यांचे पाचशे अनुयायी होते आणि दुसरा भाऊ नदी कश्यप यांचे तीनशे व शिष्य होते व गया पस कश्यप या नावाच्या तिसऱ्या भावाला दोनशे असे जटिल अनुयायी होते. ते सर्व फाल्गुन नदीकाठी एकत्रित राहत असत. तथागतांनी एक रात्र उर्वेला कश्यप यांच्याकडे राहण्याची इच्छा व्यक्त केली आणि कश्यपाने तेथे एक नागराजा मुचलिंद नावाचा आम्हास येऊन त्रास देत आहे आणि तसं सांगितले. तेव्हा तथागतांनी तो मला त्रास देणार नाही असे सांगून एक रात्र तिथेच राहण्याची परवानगी मिळवली.
नागलोक तथागतांचे मित्र असल्याचे कश्यपास माहीत नव्हते. नागराज मुचलिंद याने कश्यपाऐवजी तथागतांचा शांत, प्रसन्न आणि करुणामयी चेहरा पाहून तो नतमस्तक झाला. तो त्यांची पूजा करू लागला. कश्यपाला ते तो एक मोठा चमत्कार वाटल्याने आणि तथागतांनीच पुढाकार घेऊन कश्यप बंधूंना आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला, तेव्हा तो प्रसन्न होऊन त्यांच्यासहित त्यांच्या बंधूंनी सुद्धा याच दिवशी अनुयायासह धम्माचे परिव्रज्या घेतलेलं महत्त्व आहे. मित्रांनो, याच दिवशी अंगुलीमालावर विजय मिळवला आणि दुसरी घटना म्हणजे पहिली धम्मती धम्मसंगतीसुद्धा याच दिवशी झालेली आहे. अंगुलीमालावर विजय म्हणजे जाणून घेऊया. श्रावण पौर्णिमा भगवान बुद्धाच्या जीवनात महत्त्वाची ठरली. भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनात राहत होते. वर्षावास काळ सुरू होता. त्यावेळेस श्रावस्तीतील स्त्री पुरुष भयभीत होते. राजाकडे रोज तक्रार घेऊन येत होते, कारण श्रावस्तीच्या रहदारीच्या रस्त्यावर एक क्रूर हत्यारा रोज येणारा जाणाऱ्या वाटसरूंची हत्या करीत होता आणि त्यांची करंगळी किंवा एक बोट धाग्यात बांधून गळ्यात घालून फिरत होता. म्हणून लोक त्याला अंगुलीमाल म्हणत असत. श्रावस्ती नगरीचा राजा प्रसंजित चिंतेत होता. नगरवासी रोज राजाकडे जाऊन सांगत असत की तुम्ही त्या गुंडाचा डाकूचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्ही नगर सोडून जाऊ. राजाला काय करावे ते समजत नव्हते. त्या दिवशी भगवान बुद्ध जेतवनात वास्तव्य होते आणि राजा प्रसंजित हा जेतवनात गेला व त्याने हा सगळा प्रकार तथागतांना सांगितला. मग दुसऱ्या दिवशी सकाळच तथागतांनी भिक्षापात्र हातात घेतले आणि अंगुलीमाल ज्या वाटेवर हत्यारा राहत होता त्याच वाटेने चालत झाले. अंगुलीमाल त्याच्या झोपडीत बसलेला होता. तथागतांना सामोरून जाताना त्याने पाहिले आणि तो विचार करू लागला की हा संन्यासी आहे. अंगुलीमालाने आतापर्यंत नऊशे नव्याण्णव माणसे मारले असे सांगतात. त्याला त्याचा गुरु शीलभद्र याने हजार माणसे मारून त्याच्या हत्याची बो हाताची बोटे गुरुदक्षिणा म्हणून द्या असे सांगितलेले होते. म्हणून एक हजार मनुष्य मारल्यावर हजार माणसाची बोटे घेऊन तो गुरुकडे जाणार होता. अंगुलीमाल खूप आनंदी होता. तथागतांना त्या वाटेने येताना पाहून त्याला त्याची गुरुदक्षिणा पूर्ण होताना दिसत होते. हातात शस्त्र घेऊन ते तथागतांच्या मागे पळू लागला. तथागत पुढे चालला आणि अंगुलीमाल तथागताच्या मागे धावत होता, परंतु तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हता आणि म्हणून त्याने तथागतांना जोरात ओरडून थांबवण्याचा प्रयत्न केला. तथागत त्याला म्हणाले, अहिंसक, मी थांबलो आहे.
तू धावत आहेस, मी स्थिर आहे, तुझे मन चंचल आहे, ते हिंसक बनलेले होत बनले आहे. तू विद्वान आहेस, शीलवान आहेस आणि तू अशी जनावरासारखी मनुष्य मनुष्य हत्या करतो हत्या करतोस, तुला हे शोभा देत नाही. या सर्वांनी तुझा काय गुन्हा केला होता म्हणून तू त्यांचा जगण्याचा हक्क हिरवून हिरवून घेता घेतलास आणि त्यांची हत्या केली. बघ, ती बोटे सल्ली आहेत, किडे पडले आहेत, त्यांची दुर्गंधी सुटली आहे. ज्ञानी माणसाने हे कृत्य करणे बरे आहे काय? भगवान बुद्धाच्या वाणीने अंगुलीमालाच्या मनावर एक एक घाव बसत होते, तसे त्यांच्या शरीरातील त्राण कमी होत होते, त्याचे अंग कंपत होते. करुणा, मैत्री भाव हा माणसाचा सर्वात महान असा धर्म आहे. तू त्या करुणा मैत्रीची हत्या करतोस, हे पाप आहे. शुद्धीवर ये आणि माणूस म्हणून जग, असे भगवान बुद्धांनी उद्गारले. भगवान बुद्धाच्या वाणीने तो शांत झाला. त्याच्यातील हिंसक वृत्ती संपत आली आणि त्याने तथागताला शरण आल्याचे सांगितले व आजपासून मी कोणाची हत्या करणार नाही अशी कबुली दिली आणि हत्यार फेकून दिले. मला क्षमा करा, मी अज्ञानपोटी हे सर्व केले, मला सन्मार्ग दाखवा, असे म्हणून तो तथागतांच्या चरणी लीन झाला आणि तथागतांनी त्याला आपला उपासक बनविले. तो दिवस होता इसवी सन पूर्ण पूर्व पाचशे चार. त्या दिवशी श्रावण पौर्णिमा होती. अंगुलीमालाच्या आईचे नाव मैत्रायणी होते, तर वडिलांचे नाव गार्ग असे होते आणि अंगुलीमालाचे नाव अहिंसक असे होते. अंगुलीमाल पुढे जाऊन महान भिक्खू झाला आणि त्याने निर्वाण प्राप्त केले व अरहंत पदास गेला. ही झाली पहिली घटना. आणि दुसरी घटना म्हणजे अशी की भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर सुभद्र नावाचा भिक्षू संघात दिशाभूल करू लागला, मन मानेल तसा अपप्रचार करू लागला आणि भिक्षू संघाच्या विनयामध्ये बदल होऊ लागला. त्याला प्रतिबंध करून भगवंताच्या वचनाने संघायन करण्यासाठी भगवंताचे आवडते शिष्य महाकाश्यपांनी पाचशे अरहंत भिक्षूंनी पहिली धम्मसंगती श्रावण पौर्णिमेला आयोजित केली. ही धम्मसंगती गृद्धकूट पर्वतावरील सप्तपर्णी गुफा येथे आयोजित केले. भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर तीन महिन्याची ही धम्मसंगती झाली. त्रिपिटकाचे संगायन व संगतीमध्ये हे करण्यात आले आणि जगात सर्वात प्रथम धम्मग्रंथ निर्माण झाला तो त्रिपिटक होय. तो याच दिवशी सुरुवात झालेला आहे. मानवाच्या दुःखमुक्तीचे समग्र ज्ञान या ग्रंथात समावलेले आहे. म्हणून या पौर्णिमेला जगात आगळे वेगळे महत्त्व प्राप्त झालेले आहे. मित्रांनो, ही होती माहिती श्रावण पौर्णिमाचे बौद्ध धर्मात काय विशेष महत्त्व आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम आणि धन्यवाद.